जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय।
झालेली सेवा या ठिकाणी मी आटोपती घेतो. पूज्य सर्व गुरुजनांच्या चरणी वंदन करून त्यांचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी असेच राहावे आणि सर्वांचं जीवन सुखी, समृद्ध, आनंदमय, भक्तिमय व्हावं. सन्मार्गी आणि उत्कर्ष मार्गी असं जीवन प्रत्येकाचं असावं, एवढीच पांडुरंगाच्या आणि या सकल संतजनांच्या चरणी प्रार्थना. ज्यांचा अत्यंत सश्रद्ध अंतकरणानं हा गुरुस्मरण सोहळा ठेवलेला आहे ते पूज्य श्रद्धेय वामन बाबा महाराज, पूज्य श्रद्धेय सावळाराम बाबा महाराज, पूज्य श्रद्धेय अप्पा माऊली महाराज आणि पूज्य श्रद्धेय वासुदेवजी महाराज, हे सर्व संत मांदियाळी की ज्यांनी आपल्या घराघरापर्यंत, गावागावापर्यंत अध्यात्मगंगा ही पोहोचवली आणि आज त्या वारकरी संप्रदायाचं अत्यंत गोड, व्यापक, विस्तारित आणि गोड स्वरूप आज आपण हे जे पाहतोय. मुंबई आणि या सगळ्या उपनगरांमध्ये, ठाणे आणि या उपनगरांमध्ये शहराचं विस्तारीकरण होत आहे. मग कल्याण, डोंबिवली आणि पनवेल सगळाच भाग जर आपण पाहिला, पण या शहरी शहराचं विस्तारण होत असतानाच अध्यात्माचाही विस्तार होतोय समांतर. ही फार चांगली गोष्ट आहे, फार चांगली गोष्ट आहे. यांना अनेक दोष टाळले जात आहेत. कारण उत्क्रांतीबरोबर येणारे, मी ग्रॅज्युएशन करत असताना शिकून गेलेलो आहे की औद्योगिकरणाचे फायदे तोटे काय असतात, शहरीकरणाचे फायदे तोटे काय असतात. हा जो संक्रमणाचा काळ असतो, बदलांचा काळ असतो, त्याचे नफे नुकसान काय असतात हे आम्ही सायंटिफिकली शिकलेलो आहे. आणि म्हणून या येणारा पैसा आपल्या हातात आहे, येणारी समृद्धी आहे, येणारं तंत्रज्ञान आहे आणि येणारा नवा काळ आपल्या समोर ठाकलेला आहे. आणि अशा या बदललेल्या काळाला सामोरं जात असताना अध्यात्माचं हे औषध, अध्यात्माचं हे साधन जर आपल्या सोबत राहिलं तर मला वाटतं या सगळ्या कालाचा होणारा जो दुष्परिणाम आहे तो आपल्यावर होऊ शकणार नाही. आणि म्हणून याही काळामध्ये अनेक कुटुंब आपल्याला अत्यंत सुखी, सुसंस्कृत, समाधानी दिसतात. त्याचं कारण सावळाराम बाबांनी, वामन बाबांनी दिलेला विचार आपण जपलेला आहे. आणि विनंती एवढीच आहे नव्या पिढीला की आपल्या या वाडवडील पिढीने जपलेला विचार, संस्कार तो पुढे घेऊन आपण चालत राहा. जीवन फार सुंदर आहे, ते अधिक सुंदर करायचं असेल तर संत विचारांशिवाय, ईश्वर भक्तीशिवाय दुसरा पर्याय आपल्या जीवनामध्ये नाही. ते संत विचार सोबत घेऊन ईश्वर भक्ती करत आपण वाटचाल करूया. आणि त्याची प्रेरणा देण्यासाठी जयेशजी महाराज आणि या समितीचा हा अत्यंत परिश्रमपूर्वक त्यांनी केलेला खटाटोप आहे. मायबाप हो, एका प्रसिद्धीच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या युवा कीर्तनकारानं परिश्रम घ्यावेत, मुळात हीच गोष्ट आश्चर्यकारक आहे. कारण माणसाला अल्प श्रमामध्ये सगळा सन्मान मिळत असताना त्यांनी श्रम का करायचे मला सांगा. जगाचा नियम काय आहे? जेवढं कमी श्रमात अधिक दाम मिळेल. हल्ली लोक नोकरीवर सुद्धा कशाला जातात? कमी कामात जास्त पगार मिळावा म्हणून कशाला जातात? काय मानसिकता काय सांगा ना. म्हणजे सगळे नोकरीवाले असे नाहीत बरं, खूप चांगली मंडळी इथे पण आहेत, कर्तबगार आहेत, मी त्यांना धन्यवाद देतो. पण बहुतांशी लोकांची अपेक्षा ही आहे, इथे म्हात्रे साहेब तुमच्यासारख्या सगळ्यांना भेटतात, ते म्हणतात आम्हाला नोकरी लावा, आणि तिथे गेल्यावर काम चुकारपणा करतात. तो मॅनेजर तुम्हाला फोन करतो, तुम्ही पाठवलेला माणूस काम करत नाही. लोकांची मानसिकता. मायबाप हो, महाराष्ट्रातल्या विद्वान आणि नवोदित आदर्श कीर्तनकारांमध्ये अनेक आमची कीर्तनकार मंडळी या विभागातील, जयेशजी महाराज त्यातील एक अत्यंत गुणवान या यादीतलं नाव आहे. आमचे जगन्नाथ महाराज असतील, जयेशजी महाराज असतील, ही महाराष्ट्रभर आपल्या कोकण विभागाचा हा संत विचारांचा प्रसाद घेऊन ही मंडळी फिरताय. एवढे श्रम कशाला घ्यायचे? मला असं वाटतं त्यासाठी माणूस सेवाधारी असला ना की तो फक्त स्वतःच्या मान सन्मानात समाधानी नसतो. त्याला वाटतं आपल्या अवतीभोवतीच्या सगळ्यांना हा आनंद मिळावा. आपण तर रोजच अशा भव्य मंडपात उभे राहून कीर्तन करतो, पण माझा गाव, माझा परिसर, माझे लोक, त्यांनाही हा आनंद अनुभवता यावा. सेवितो हा रस वाटितो अनिका, ही व्यापकता, ही तळमळ त्यांच्यामध्ये दिसून येते. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना अधिकाधिक धन्यवाद देतो. महाराज श्री, आपण सगळे मंडळी त्या आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात, आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांब. विठ्ठल
जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल.
बोलिले.
पुरे वेडे वागुले उतरे करा क्षमा अपराध महाराज हा नाही विचारिता अधिकार म्या बोला करा क्षमा अपराध. आत्मा म्हणे ज्ञानेश्वर राधा माया माहिती करा. ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री गुरु सावळाराम सद्गुरु सावळाराम.
श्री गुरु सावळाराम सद्गुरु सावळाराम.
श्री गुरु सावळाराम सद्गुरु सावळाराम.
माईकचा आवाज वाढवा महाराजांचा. श्री गुरु सावळाराम सद्गुरु सावळाराम.
श्री गुरु सावळाराम सद्गुरु सावळाराम.
श्री गुरु सावळाराम सद्गुरु सावळाराम. श्री गुरु सावळाराम सद्गुरु सावळाराम.
श्री गुरु सावळाराम सद्गुरु सावळाराम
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 श्री गुरु सावळाराम सद्गुरु
श्री गुरु सावळाराम सद्गुरु सावळाराम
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 सद्गुरुनाथ माझे माय आपुले कोमल
सद्गुरुनाथ माझे माय आपुले कोमल
वामन बाबा माऊली करे कृपेची सावली
वामन बाबा माऊली करे कृपेची सावली
सद्गुरुनाथ माझे माय आपुले कोमल
सद्गुरुनाथ माझे माय आपुले कोमल
वामन बाबा माऊली करे कृपेची सावली
वामन बाबा माऊली करे कृपेची सावली
सद्गुरुनाथ माझे माय आपुले कोमल
सद्गुरुनाथ माझे माय आपुले कोमल
वामन बाबा माऊली करे कृपेची सावली
वामन बाबा माऊली करे कृपेची सावली
माऊली करे कृपेची सावली
वामन बाबा माऊली करे कृपेची सावली
सद्गुरु माऊली करे कृपेची सावली
सद्गुरु माऊली करे कृपेची सावली
वासुदेव बाबा माऊली करे कृपेची सावली
वासुदेव बाबा माऊली करे कृपेची सावली
सद्गुरुनाथ माझे माय आपुले कोमल
सद्गुरुनाथ माझे माय आपुले कोमल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
तुकाराम
सद्गुरु बाबा महाराज, सद्गुरु सवाराम बाबा महाराज, सद्गुरु माऊली महाराज की जय, बोले वासुदेव बाबा महाराज, सनातन की जय। श्रीराम जय श्रीराम. फक्त टाळकरी जागेवर बसतील, अन्य कोणीही आपल्या जागेवर उठू नये. आपण.